नमस्ते. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या वाघोली आश्रममध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले होते. अनेक मान्यवरांच्या हस्ते, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि ह्या आश्रममधील मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रत्येकाने या ठिकाणी येऊन मुलांना भेट दिली आणि हा प्रजासत्ताकचा उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने कसा साजरा करता येईल अशा पद्धतीनं आमच्या शाळेमध्येही निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या. त्याचबरोबर मागच्या कितीतरी 3-4 वर्षापासून रॅडन रायडन ग्रुप या ठिकाणी येत असतो आणि हा प्रजासत्ताक दिन उत्साहात करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि विविध उपक्रम त्यांच्यामार्फत या ठिकाणी राबवले जातात. त्याच पद्धतीनं आज मुलांना एंटरटेनमेंटसाठी खूप देशगीत, देशभक्तीपर गीते असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले आणि मुलांनी अतिशय मनसोक्त आज या ठिकाणी अतिशय भक्तिमय देश भक्तीपर गीतांनी अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी आश्रममध्ये आहेत आणि मुलंही खूप आनंदात हा उत्सव साजरा करतात. तर मुलांच्याही चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद बघायला मिळतो. अनेक मान्यवर, अनेक समाजातील जी काही समाजात मदत करणारी लोक आहे, अशी लोक या दिवशी या ठिकाणी आश्रमाला भेट देत असतात आणि हा उत्साह अधिक उत्साहाने साजरा करण्यासाठी हातभार लावत असतात. आता आजचा हा उत्साह आपण सगळेजण बघत आहेत. मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी अतिशय मनसोक्त या ठिकाणी उपक्रम सादर करत आहेत आणि हे एक जल्लोष, हा एक उत्साह मुलांमध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला भेटतो. देशभर असं भक्ती एक वेगळं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सामील झालात. जेही लोक आज इथं आश्रमाला भेट देत आहेत, जे या मुलांच्या उत्साहात सहभागी होत आहेत, त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप.